तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मी आज शेतात चाललेली आहे आणि आज आमच्या शेतामध्ये काय काम चालू आहे ते तुम्हाला मी दाखवते लवकरच. तर तुम्ही व्हिडिओ पाहत राहा मग. तर हे पहा, आमचं शेत आहे हे आणि त्याच्यामध्ये ना आज ट्रॅक्टर आलेला आहे. ट्रॅक्टर काय करत आहे तर ते बघू. लय धुकं दिसत आहे शेतामध्ये, सूर्यप्रकाश चमकत आहे, तर क्लिअर व्हिडिओ येतच नाहीये, तरी पण काढते मी आज. तर पेरणी चालू आहे आमच्या शेतामध्ये आणि आज गव्हाची पेरणी करत आहोत आम्ही. गहू पेरणी चालू आहे. तर मी शेतामध्ये आले व्हिडिओ काढायला आणि हे पहा, माझी सेल्फी स्टिकच तुटलेली आहे. करायला गेले एक आणि होऊन बसले एक, तरी पण मी व्हिडिओ काढल्याशिवाय राहणार आहे होय. व्हिडिओ काढणारच आपण, तुम्ही फक्त पाहत राहा. आज माझी मैत्रीण आलेलो आहे बेस्टू वैशू, तर ती मला भेटण्यासाठी आलेली आहे. हा. तर हे पहा माझी मैत्रीण कधी बी आली का मला न भेटता कधीच जात नाही, अशी तिचा खूप स्वभाव दिलदार आहे. हाय का नाही वैशू? होय मग परत ये मग वैशू.
आणि मग मी म्हणलं असा पाहुणा आहे काय तुमचा? आमच्या उसाने लपून बसत होता म्हणजे तुमचा पाहुणा पाहुणा आहे. मग त्याने चहा पाणी करावं.
ए इकडं वा. हे पहा, आम्ही गहू पेरलेला आहे आणि मम्मी शेताला पाणी देत आहे. तर म्हटलं चला आता मम्मीचा व्हिडिओ काढूया अशा प्रकारे. तर तिकडं जाता येत नाही चिखलामध्ये मला. तर आले मी वहिनीच्या घरी. तर इथं खूप मंड मंडळी काय करू राहिले वहिनी?
मी कांद्याची पात कापू राहिली.
कांद्याची पात आहे काय आज? Okay okay. तर मंडळी आम्ही अशा प्रकारे जेवायला घेतलं आहे आणि आता जेवण करून घेतो. या जेवायला तुम्ही पण दिवाळीचं फराळ खायला. तर मम्मी म्हटली तू काही कामाची नाहीस, मग ती माझ्यापासून गेली उठून. म्हटलं जा बाई कर तुझे काम, मी काय बिना कामाची आपली करते नुसते व्हिडिओ. तर पहा ही मम्मी काय करत आहे आमची. मम्मी काय करते ग तू?
रानवडीत आहे ना.
रानवडीत होय कमून.
पाणी असतं शिर चलत.
तर मी प- शेतातून घरी चाललेली आहे. बघा, सगळे मम्मीला दारे धरीत होती, तर तिला कंपनी द्यायला आले होते. थोडीशी कंपनी दिली तिला, तिच्या वडिलांना फोन करून दिला, थोड्याशा गप्पा मारल्या. आणि मग अय अंट्या, काय करतो तू? चल घरी, पाऊस यायला लागलाय जरा. किती काम करतात, लय काम करून दमलात आता, चला.